हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube चॅनलमध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा खूप खास असणार आहे, कारण बऱ्या की आपण आपल्या लहान मुलींकडे, लहान मुलांकडे त्यांचं जे काही शोषण केलं जातंय, जे काही बलात्काराच्या घटना घडतायत आता लहान मुलींवरती, म्हणजेच की अगदी 3 वर्षाच्या लेकरापासून 2 वर्षाच्या लेकरांपासून भयंकर प्रमाणात आता आपण मध्येच बदलापूरचा किस्सा पण बघितलेला आहे.
काय होतं माहितीये का?
अशा भयंकर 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 प्रमाणात मिरज मधला जत मधला किस्सा पण बघितलेला आहे की कशा प्रकारे लेकरांवरती अत्याचार केला जातो, त्यांना त्रास म्हणजेच की थोडक्यात त्रास तर त्यांची वेदना आपण सांगू शकत नाही शब्दामध्ये, परंतु जी काही गोष्टी आपण स्वतःहून आपण आपल्या लेकरांकडे लक्ष देऊन आपण त्या टाळल्या, लेकरांकडे आपण थोडं लक्ष दिलं तर ह्या अशा घटना आहेत ते कमी होऊ शकतात.
आपल्या
म्हणजेच की आता बऱ्यापैकी आपण काय आपल्याला काय वाटत असतं की जी काही गुन्हेगार असतो तो कुठंतरी आपल्या नजरेसमोरचा असतो, आपल्या ओळखीचा असतो आणि आपल्या आजूबाजूला तो वावरत असतो. कारण गुन्हेगार भयंकर प्रमाणामध्ये की जे लहान लेकरांवरती, लहान मुलींवरती, मुलांवरती जे काही अन्याय अत्याचार होत आहेत, बलात्काराचे प्रकरण घडतायत, हे जवळजवळ म्हणलं तर जे आपल्या ओळखीचे असतात त्या लोकांकडून घडत असतात. त्यामुळे घडत असतात म्हणजेच की आता जे जे काही बातम्या वगैरे बघितलेल्या आहेत त्यामध्ये तर स्पष्टपणे दिसून आलेलं आहे की गुन्हेगार हा त्या म्हणजे जे काही अपराधी जे गुन्हेगार लोक आहेत ती जवळजवळ आजूबाजूचीच असतात किंवा आपल्यावर नजर ठेवूनच असतात किंवा आपल्या ओळखी पाळखीचीच असतात. म्हणून आपल्या लेकरांना आपण काय करतो की आपल्या लेकरांना हा आपल्या ओळखीचा आहे, आपले शेजारचे मामा, शेजारचे काका, कोण शेजारचा दादा, भाऊ, मामा, चुलता, मालता, अमका तमका अशा गोष्टींकडे आपण लक्ष देऊन आपण काय करतो, आपण आपल्या लेकरांना म्हणजे भरोसा करतो आणि आपण त्यांच्याकडं म्हणजे बिनधास्त आपण घरामधली कामं करत बसतो की बाबा हाय ते आपल्याला ओळखीची पाळखीची, असं करून आपण आपल्या लेकरांकडे दुर्लक्ष करतो आणि कुठंतरी त्या गोष्टीचा फायदा म्हणून लोक आपल्या लहान लेकरांचा म्हणजे आपल्याला माहित नसतं थोडक्यात की, कारण आपली मेंटॅलिटी तशी नसतेच, आपण त्या दृष्टीने विचारच करत नाही की म्हणजे आपली मेंटॅलिटी त्या दृष्टीची नसते किंवा ते घाणेरडे विचाराची नसते की आपण दुसऱ्यांविषयी असा विचार करू शकतोय.
आपण
परंतु नाही, आपल्याला आपला सख्या म्हणजे घरातले जरी पाहुणी रावळी कुणी असली, चुलता मालता अमका तमका, शेजारची पाजारची किंवा कोणीही असू द्या, परंतु आपले जे लहान मुलं असतं, जे आपलं बाळ असतं, आपलं लेकरू असतं, ज्याला आपण 9 महिने आपल्या पोटामध्ये वाढवलेलं असतं आणि त्याच्याबरोबर असं कोणतरी घाणेरडा आणि नालायक प्रसंग करणार असेल आणि त्याचा जीव घेणार असेल तर मग अशा लोकांविषयी किंवा कोणीही आपल्या जवळचं असू द्या, कोणी कितीही चांगला असू द्या, कितीही प्रेमानं वागत असू द्या, आपण आपल्या लेकरांसाठी गंभीर असणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीचा विचार सुद्धा आपण करणं गरजेचं आहे की हा बाबा आपण ओळख आपला आपलाच माणूस आहे ना, तो आपल्या लेकरांबरोबर असं कसं करू शकतोय. आपण त्या गोष्टींचा सुद्धा विचार केला पाहिजे की हा आपल्या लेकरांवर त्याची कसली वाईट नजर आहे काय किंवा नाहीये, या गोष्टींकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. कारण लोक किती जरी म्हणजे एखाद्याला राग येऊ द्या, पण आपल्या लेकरांना आपण एकटं नाही सोडलं पाहिजे. आपण त्यांच्या भरोशावर आपली लेकरं सोडली नाही ती पाहिजे. हे बघा, घरामध्ये जर दोन्ही नवरा बायको शिकत असली किंवा शिकलेली असली तर जेव्हा घरामध्ये लेकरं होतात किंवा जी लेकरं 1-2 वर्षाची असतात किंवा 3 वर्षाची असतात किंवा अजून लहानच असतात, त्यांच्याकडे घरापैकी जर कोण घरामध्ये मोठा माणूस नसेल, आजी आजोबा कुणीही नसेल किंवा आपल्या लेकरांना सांभाळायला कुणी नसेल ना, तर घरामधल्या दोघांपैकी एकाने तर आपल्या लेकरांसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. आणि कंप्लीट 24 तास आपण आपल्या लेकरांबरोबर राहणं सुद्धा गरजेचं आहे. ते शाळेत टाकलेली असू द्या किंवा नसू द्या, पण आई वडिलांपैकी कुणीतरी एकाने जॉब हा सोडला पाहिजे. आणि त्या जॉब सोडल्याने काय होतं माहितीये का, दोघांपैकी एक जण आपल्या लेकरांबरोबर असलं ना तर लेकरांनाही चांगलं वाटतं आणि लेकरांनाही चांगलं वाटत तर असतंच, परंतु आपलाही त्यांच्यावर पूर्णपणे फोकस राहतं. त्यांना काय नको आहे, काय हवं आहे ह्या गोष्टींकडे आपलं लक्ष राहतं. आणि जे काही आपल्या लेकरांवरती वाईट नजर ठेवून आहे ती लोक, त्यांच्यापासूनही आपण आपल्या लेकरांचा बचाव करू शकतो, कारण आपण त्यांच्याबरोबर कंटिन्यू असू शकतो. म्हणून दुसऱ्यांवर कितीही लोकांना राग येऊ द्या की आम्ही तुमच्या लेकरांना घेऊन जातो, फिरवायला घेऊन जातो किंवा फिरायला घेऊन जातो, चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, अमकं तमकं कुठेही घेऊन जा, लेकरांना चल म्हणले की लेकरांना काय असतंय, त्यांना काय कळत नसतंय. एकतर लेकरं चल म्हणलं की बरोबर जातात आणि असं अनअपेक्षित घटना ह्या घडत राहतात. म्हणून एखाद्याला राग येऊ द्या, पण आपल्या लेकरावर आपली नजर राहू द्या, कंटिन्यू नजर राहू द्या. आणि हे जे काही बलात्कार वगैरे, काही जे अत्याचार वगैरे मुलांवरती मुलींवरती काही होत असतात ते आपण स्वतः थांबवू शकतोय. आणि आपण जागरूक राहिल्यामुळे आपलं बाळ सुरक्षित राहत असेल तर आपण जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या लहान मुलांसाठी आपण एवढं तर करू शकतो. पैसा तर आपण कमवतच असतो, पण ते कुणासाठी कमवत असतो? ज्या आपल्या जी खरी संपत्ती आहे आपली लेकरं, त्यांच्यासाठीच कमवत असतो. मग जी जर त्यांच्यावरच उद्या असं काहीतरी घडणार असेल पैसा आपण कमवायला गेल्यानंतर तर मग त्या पैशाचा आणि त्या नोकरीचा आणि त्या शिक्षणाचा काय उपयोग होणार आहे मग? म्हणून नवरा बायकोपैकी कुणीतरी एकाने आपल्या लेकरांबरोबर वेळ घालवला पाहिजे, त्यांच्यासाठी आपलं काम सोडलं पाहिजे एखाद्यानं.
आणि लेकरांबरोबर टाइम घालवला पाहिजे आणि बाहेरच्या लोकांकडे सुद्धा तेवढंच लक्ष ठेवलं पाहिजे की कोणाची आपल्याकडे कसल्या पद्धतीची नजर आहे आणि आपण कितपत आपण त्या लोकांना बोललं पाहिजे किंवा किती सुरक्षित अंतर आपण त्या लोकांपासून ठेवलं पाहिजे, हे आपण ठरवलं पाहिजे आणि निश्चय केला पाहिजे की आपल्या लेकरांबरोबर काही चुकीचं घडू नये किंवा काही घटना वाईट घडू नये म्हणून. तर मग चला, तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्कीच करा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा आणि priya ohol या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.